उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये Mahayuti मध्ये रंगलेल्या कलगीतुऱ्याची. कीर्तिकर आणि वायकर या दोन नेत्यांवरून हा कलगीतुरा सुरू झालाय. काय घडतंय नेमकं पाहूया.
उत्तर पश्चिम मुंबईत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत महाभारत. ईडीचे प्रयोग बंद करा, गजानन कीर्तिकरांचा भाजपवर जोरदार वार.
ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही. ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत.
शरीर शिंदेंसोबत, मन ठाकरेंसोबत, भाजपचा कीर्तिकरांवर पलटवार.
देशप्रेमापेक्षा पुत्रप्रेम हे वरचढ झालेलं दिसतं.
ईडी चौकशीवाले उमेदवार, भाजप आणि शिंदेंच्या सेनेत शाब्दिक प्रहार. शिंदेंच्या शिवसेनेत असणाऱ्या गजानन कीर्तिकरांनी उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार असणाऱ्या पुत्र अमोल कीर्तिकरांसाठी भाजपला फैलावर घेतलंय. अमोल कीर्तिकरांच्या ईडी चौकशीवर संताप व्यक्त करत ईडीचे प्रयोग बंद करा असा हल्लाबोल गजानन कीर्तिकरांनी भाजपवर चढवलाय.
आता ईडीच्या बद्दल माझं स्पष्ट मत आहे की आता ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही. ईडीमुळे जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झालेली आहे. लोक या ईडीच्या अशा तऱ्हेच्या कारवाईला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
याच ताठर भूमिकेमुळे भाजपचे नेतेही गजानन कीर्तिकरांवर तुटून पडलेत. कीर्तिकर पुत्रप्रेमात आंधळे झाल्याचा प्रतिहल्ला भाजप नेत्यांनी चढवलाय.
कीर्तिकर साहेबांची वक्तव्य जर बघितली तर कुठेतरी देशप्रेमापेक्षा पुत्रप्रेम हे वरचढ झालेलं दिसतं. त्यांना जर असं वाटत असेल की ईडी चुकीची कारवाई करते, या देशामध्ये कानून व्यवस्था आहे, न्याय व्यवस्था आहे, कोर्ट आहेत, आणि त्यामुळे मला असं वाटतं की कीर्तिकर साहेब उगाच पुत्रप्रेमामध्ये, पुत्राच्या मोहामध्ये येऊन अशा प्रकारची काहीतरी मिसलिडिंग स्टेटमेंट्स करतायत. माझी त्यांना ही विनंती राहील की संभ्रमावस्था तयार करणारी अशा प्रकारची कोणतीही स्टेटमेंट्स त्यांनी करू नयेत.
भाजप आणि गजानन कीर्तिकरांमधील हे शाब्दिक युद्ध सुरू होण्याआधीच आठ एप्रिलला कथित खिचडी घोटाळा प्रकरणी अमोल कीर्तिकरांची ईडीकडून तब्बल आठ तास कसून चौकशी झाली होती. अमोल कीर्तिकरांवर आरोप झालेला हा कथित खिचडी घोटाळा नेमका काय आहे तोही समजावून घेऊया. कोरोना काळात मुंबईत स्थलांतरित मजुरांना खिचडी पॅकेट्स देण्यात आले. मुंबई महापालिकेकडून बावन्न कंपन्यांना खिचडी वाटपाचं कंत्राट देण्यात आलं होतं. लॉकडाऊनच्या पहिल्या चार महिन्यात चार कोटी खिचडी पॅकेट्स वाटल्याचा महापालिकेचा दावा आहे. तर खिचडी पुरवण्याच्या कंत्राटात एकशे साठ कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप सोमय्यांनी केला.
खिचडी पॅकेट पुरवण्याच्या निमित्तानं ठाकरे गटाच्या काही नेत्यांनी पालिकेकडून आठ कोटी दहा लाख मिळवल्याचा आरोप आहे. आठ कोटी दहा लाखांपैकी चार कोटी बोगस कंपन्यांना वळवण्यात आल्याचाही आरोप आहे. अमोल कीर्तीकरांच्या खात्यावरही एक कोटी पासष्ट लाख वळवल्याचा किरीट सोमय्यांचा आरोप आहे.
ऑफिसर्सना फोन करून करून सूचना दिल्या की ह्याला कॉन्ट्रॅक्ट द्या, त्याला कॉन्ट्रॅक्ट द्या, आणि त्यातनं किक बॅक सूरज चव्हाणच्या खात्यात गेलाय, सुजित पाटकरच्या खात्यात गेलाय, संजय राऊतच्या परिवाराच्या खात्यात पैसे गेलेले आहेत. माहिती अशीही मिळते की आदित्य ठाकरेच्या आणखीन एक सहयोगी अमोल कीर्तीकरच्या खात्यात पण खिचडीचे पैसे गेले आहे का, चौकशी करावी लागणार.
उत्तर पश्चिम विभाग के shivsena के जो उम्मीदवार हैं खिचड़ी चोर, उनको ईडी ने बुलाया है और ईडी इंट्रोगेशन के बाद क्या करेगी मुझे नहीं मालूम है, लेकिन निश्चित तौर पर खिचड़ी चोर के खिलाफ कार्रवाई होनी चाहिए और पूरे उत्तर पश्चिम जिला के मतदाताओं को, मतदारों को पता चलना चाहिए कि उनका जो संभावित उम्मीदवार है वो कितना बड़ा चोर है, कितना बड़ा बेईमान है और कितना बड़ा दलाल है।
एकीकडे उत्तर पश्चिम मुंबईतल्या ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार अमोल कीर्तीकर भ्रष्ट असल्याची राळ भाजपनं उठवली. दुसरीकडे Mahayuti त शिंदेंच्या शिवसेनेकडनं याच मतदारसंघात रवींद्र वायकरांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. मात्र रवींद्र वायकरांना उमेदवारी द्यायला भाजपनं कडाडून विरोध केलाय. आता वायकरांच्या ईडी चौकशीचं प्रकरण नेमकं काय आहे आणि भाजपचा वायकरांना विरोध का, तेही जाणून घेऊया. मुंबईच्या जोगेश्वरीमध्ये महापालिकेच्या जागेवर पाचशे कोटींच्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या अवैध बांधकामाचा वायकरांवर आरोप आहे. मातोश्री स्पोर्ट्स ट्रस्ट आणि सुप्रीमो बँक्वेट यांच्या नावानं कोट्यवधींच्या घोटाळ्याचाही वायकरांवर आरोप आहे. कथित जमीन घोटाळा प्रकरणी ईडी चौकशी झाल्यानं वायकरांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध आहे. ईडी चौकशी झालेला भ्रष्ट उमेदवार नको, भाजपच्या पदाधिकाऱ्याचा असा पवित्रा आहे. रवींद्र वायकरांना सोडून दुसरा कोणताही उमेदवार द्या अशी भाजप पदाधिकाऱ्यांनी मागणी केली आहे.
पक्षाचा कार्यकर्ता जो असतो ना, तो पक्षाची लॉयल्टी दाखवत असतो आणि त्या लॉयल्टीच्या अनुषंगाने त्याचं स्टेटमेंट देत असतो. म्हणून आमच्या पक्षावर नंतर टीका केली, आता आम्ही त्यांचं कामच करणार नाही, आता आम्ही रुसलो, असं जे काय असतं ना त्या निवडणुकीच्या काळात होत असतं. परंतु नंतर एकदा त्याची समजूत काढली की विषय त्याला समजला तर तो Mahayutiचं काम करतो. कारण की आम्हाला पंतप्रधान बनायचं नाही, मोदी साहेबाला पंतप्रधान बनवायचं आहे, ही आमची भूमिका आहे. त्या भूमिकेला तुम्हाला पाठिंबा हा द्यावाच लागेल आणि कामही तेवढं झटून करावं लागेल.
रवींद्र वायकरांना कुठेतरी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, आपल्याकडून काय सांगा?
नाही, या संदर्भामध्ये मी भाकीत करणं म्हटलं तर तो रस्त्यावरचा पक्षी घेऊन बसलेला ज्योतिषी असतो, तो सुद्धा काही पण सांगू शकतो. त्यामुळे मी याच्यावर काही भाष्य करणार नाही. हा अंतिम निर्णय जो आहे तो शिंदे साहेबांचा निर्णय आहे.
तर गजानन कीर्तीकर आणि रवींद्र वायकरांच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र शिंदे सेनेवर जोरदार निशाणा साधलाय.
खरं तर गजानन कीर्तिकरांना ह्यांना उशिरा सुचलेलं एक शहाणपण आहे. आज ते सांगतायत की खरं तर ज्यावेळी खासदार शिवसेनेतनं फुटले त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की मला उद्धवजींनी आम्ही सांगितलोय, आम्हाला बाळासाहेबांचे विचार करायचे आहे, विचार आपल्याला पुढे न्यायचे आहेत. आणि आज मात्र त्यांच्या घरात कारवाई झाल्यानंतर त्यांना मात्र हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे.
दुसऱ्यांसोबत सरकार केलं म्हणून मी यांचा टांगापलटी केला असं एकनाथ शिंदे बोलतात.
दुसऱ्यांसोबत म्हणजे मग तुम्ही कोणासोबत केलं?
दुसऱ्यांसोबत युती केली, सरकार केलं.
तुम्ही सध्या शिंदे गट हा भाजपच्या अवस्थेमध्ये आहे.
भारतीय जनता पक्षाची ही मुघल नीती ही पुन्हा एकदा अशाच पद्धतीने चालू झालेली आहे. गद्दारांना फोडायचं आणि निष्ठावंतांच्या अंगावर सोडायचं, पण गद्दारांना गाडणारी ताकद आजही मुंबईमध्ये आहे. त्यामुळे रवींद्र वायकर उभं राहू दे किंवा आणखी कोणी राहू दे, तिथे shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच अमोल कीर्तीकर निवडून येणार. त्यामुळे गद्दारांनी अशा पद्धतीने लाचारी करायचं सोडा आणि निदान अस्तित्वासाठी तरी जीवन जगा.
महायुतीमध्ये अद्याप काही जागांचा तिढा कायम आहे. त्यात उत्तर पश्चिम मुंबईच्या जागेवरून भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत महाभारत सुरू झालंय. एकीकडे ठाकरेंच्या उमेदवाराविरोधात भ्रष्टाचाराचे आरोप करत प्रचार करणाऱ्या भाजपनं आपल्या मित्रपक्षाच्या संभाव्य उमेदवाराविरोधात आक्रमक भूमिका घेत मुख्यमंत्री शिंदेनाच कोंडीत पकडायचा प्रयत्न केलाय, एवढं निश्चित. मुंबईहून चेतन सावंत, विक्रांत शिंदे आणि प्रथमेश मोरेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.